ओम श्री महालक्ष्मी नमः. श्री स्वामी समर्थ. लवकरच कार्तिक महिना संपून मार्गशीर्ष महिना चालू होतो. श्रावण महिन्याप्रमाणेच मार्गशीर्ष महिन्याला पण खूप महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिना म्हटला का सर्वांना ओढ लागते महालक्ष्मी व्रताची. हे व्रत यावर्षी कधीपासून करायचे आहे, तसेच यावर्षी किती गुरुवार आहेत आणि हे व्रत योग्य पद्धतीने कसे करायचे, पूजा, महालक्ष्मी मातेची कहाणी, महत्त्व, आरती, महालक्ष्मी अष्टक, तसेच नवीन पूजा करणाऱ्यांनी काय काळजी घ्यायची आहे, पूजा करताना कोणत्या अशा ज्या चुका त्या सर्वसामान्य दरवेळी करतात त्या टाळायच्या आहे, तसेच उपवासामध्ये काय खाल्ले पाहिजे आणि एक असा गुप्त उपाय ज्याने की महालक्ष्मी तुमच्यावर लगेच प्राप्त होईल. धार्मिक मान्यतेनुसार या व्रतामुळे वैभव, यश, समृद्धी आणि लक्ष्मी देवीची कृपा प्राप्त होते. यासाठी दर गुरुवारी घरात घट मांडून महिला महालक्ष्मीची पूजा करून उपवास करतात. यंदा मार्गशीर्ष महिना एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून सुरू होणार आहेत. या महिन्यात चार मार्गशीर्ष गुरुवार आहेत. दर गुरुवारी महिला महालक्ष्मीची पूजा करतात. पहिला गुरुवार सत्तावीस नोव्हेंबरला आहे, दुसरा चार डिसेंबर, तिसरा अकरा डिसेंबर, चौथा अठरा डि डिसेंबर. म्हणजे यावर्षी चार गुरुवार येतात. आपल्याला चौथ्या गुरुवारी उद्यापन करायचं आहे.
मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत पाळलं जातं. मार्गशीर्ष गुरुवारी व्रत करून लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा केल्याने लक्ष्मी नारायणची कृपा प्राप्त होते. तसेच देवी लक्ष्मीच्या कृपेने घरात सुख समृद्धी राहते. लक्ष्मी नारायणचा आशीर्वाद घेण्यासाठी नवविवाहित जोडीने हे व्रत केल्यास खूप छान असते. त्याचबरोबर मनातील सर्व इच्छा पूर्ण करण्याच्या हेतूने हे व्रत करण्याची पद्धत आहे. या व्रताची सुरुवात मार्गशीर्ष मासातील पहिल्या गुरुवारी होते आणि उद्यापन शेवटच्या गुरुवारी. तर मग आता बघूया आपण पूजाविधी कशी करायची. आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी सकाळी लवकर उठून स्नान करून त्यानंतर आपल्याला खाली फरशीवर गोमूत्र व हळदीने पुसून घ्यायचे आहे. त्यावर स्वस्तिक काढायचे आहेत. आपण हळदीने काढू शकतो किंवा कुंकवाने काढायचे आहेत. जर का मुख्य असेल तर म्हणजे सारवण्याचं असेल तर आपल्याला सारवायचं आहे. त्यावर चौरंग किंवा पाठावर लाल कापड पसरून तांदळावर तांब्याचा कलश आपल्याला मांडायचा आहे. कलशाला हळदी कुंकू लावा. कलशाच्या आत पाणी घालून त्यात दुर्वा, नाणं, सुपारी टाका. तसेच कळशाला विड्याची पाने किंवा आपण आंब्याची डाळी, पंचपत्री कलशावर ठेवू शकता. त्यानंतर त्यावर आपल्याला एक श्रीफळ ठेवायचं आहे. तसेच पाठावरील लाल कपड्यावर तांदूळ पसरून कलशाची स्थापना करावी. कलशाला आपल्याला आठ दिशांच्या संबोधित आठ हळदी कुंकाचे बोटं हे करायचे आहेत. त्यानंतर आपल्याला लक्ष्मी देवीचा फोटो ठेवायचा आहे. जर का आपल्याला फोटो फोटोऐवजी आपल्याकडे मूर्ती मूर्ती असेल तर विधिवतपणे आधी अभिषेक वगैरे करून आपल्याला मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करायची आहे. त्यानंतर विडा, खोबरे, फळे, खडीसाखर, गूळ ठेवायचा आहे. त्यानंतर लक्ष्मीची विधिवत पूजा करून महालक्ष्मीची कथा वाचायची व नैवेद्य दाखवायचा व आरती करायची. ते आपल्याला करायचे आहे. त्यानंतर आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. आपली कथा वगैरे वाचून झाल्यानंतर आपण पूजा सकाळी मांडू शकता किंवा वेळ नसेल तर संध्याकाळी पण मांडू शकता. तसेच जर काही अडचण असेल सकाळी तर आपण संध्याकाळी पण उपवास तुम्ही धरू शकता. संध्याकाळी पोथी वगैरे वाचल्यानंतर आपल्याला देवीला नैवेद्य दाखवल्यानंतर आपण उपवास सोडायचा आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी आंघोळ झाल्यानंतर उत्तर पूजा केल्यानंतर आपल्याला तो घट हलवायचा आहे. घराच्या चारही दिशेला ते पंचपाणी टाकायचे आहे. त्यानंतर ते पाणी आपल्याला तुळशीला टाकायचे आहे व उत्तर पूजा करायची आहे. असे आपल्याला दर गुरुवारी करायचं आहे. तसेच शेवटच्या गुरुवारी सात कुमारिका किंवा सात बायकांना बोलून आपल्याला त्यांना लक्ष्मी माते स्वरूप त्यांचे पूजन करायचे आहे. त्यांना फळे, पोथी देऊन उद्या त्यांचं आदरातिथ्य करायचं आहे. अशा रीतीने आपल्याला उद्यापन करायचे आहे. जर का तुम्हाला एखाद्या गुरुवारी अडचण आली तर तो गुरुवार न धरता पुढील गुरुवार धरायचे आहेत व आपले दु दुसऱ्या गुरुवारी उद्यापन करायचे आहेत. आपण जर का मार्गशीर्ष महिन्यातील उपवास धरत असाल तर संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यात आपल्याला काय करायचे आहे आणि काय करायचे नाही ते बघूया. आपल्याला तुळस या महिन्यात तुळशीच्या झाडाभोवती, घराच्या मुख्य प्रवेशद्वार आणि मंदिरात नियमितपणे दिवा लावायचा आहे. त्यामुळे लक्ष्मी देवी प्रसन्न होतील. या महिन्यात विशेषतः एकादशी आणि पौर्णिमेला गीतेचे पठण केल्याने ज्ञान व मोक्ष प्राप्ती होते. याच काळात गरीब आणि गरजूंना अन्न, कपडे, गूळ, ब्लँकेट किंवा तीळ दान करा. यामुळे सर्व दुःख कमी होतील. तसेच या महिन्यात शंखाची पूजा किंवा फुंकणे घरात शांती आणि समृद्धी आणते, कारण भगवान विष्णू विष्णूला शंख प्रिय आहे. तसेच या महिन्यात कोणत्या गोष्टीची काळजी केली पाहिजे आणि या गोष्टी करू नये. मार्गशीर्ष महिन्यात शिळे किंवा थंड अन्न टाळा. फक्त सात्विक आणि ताजे अन्न खा. या महिन्यात दररोज शरीरावर तेलाने मालिश करणे टाळावे. या महिन्यात पवित्र महिन्यात कोणाशी क्रूर वागू नका किंवा अपशब्द वापरू नका. शुद्ध विचार ठेवा. अनेक भागात या महिन्यात जिरे वापरणं निषिद्ध निषिद्ध मानले जाते. त्याऐवजी धने व मेथी याचा वापर केला जातो. या काळात वाईट गोष्टीपासून दूर राहा.
अशा रीतीने आपल्याला महालक्ष्मीची पूजा करायची. त्यानंतर पोथी वाचायची, म्हणजे महालक्ष्मी कथा महत्त्व, त्यासुद्धा कथा आणि महत्त्व याचा संपूर्ण व्हिडिओ चॅनलला अपलोड केला आहे. जर का तुम्हाला वाचायला वेळ नसेल तर तुम्ही ते प्ले करू शकता. चॅनलला ऑलरेडी अपलोड केलं आहे, ते नक्की बघा. त्यानंतर आपल्याला माता लक्ष्मीची आरती घ्यायची आहे. या अजून काही आपले प्रश्न असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.